सांगली जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. त्यासोबतच कोयना धरणातून वाढवण्यात आलेल्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. नदीचे पाणी पात्राबाहेर जाऊन नदीकाठची शेती आणि घरे जलमय झाली आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी आज मिरजेतील कृष्णा नदी घाट परिसराची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून प्रशासन सतत दक्ष आहे, नागरिकांनी घाबरू नये, कोणत्याही संभाव्य परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी शासन आणि स्थानिक यंत्रणा सज्ज आहे असं आश्वासन दिलंय. या पाहणी दरम्यान तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी तसेच स्थानिक पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
ही भीतीच असते की पाऊस आला की नदीला पूर येईल, त्यामुळं काही सांगलीतली काही गावं असतील आणि कोयनेपर्यंतची काही गावं असतील किंवा आमच्या मिरज तालुक्यातली काही 4-5 गावं असतील, ही पाण्याखाली जातात. ही भीती प्रत्येक गोष्ट असते. पण ही भीती गृहीत धरून प्रशासन, शासन आणि सगळे लोकप्रतिनिधी अगोदरच कामाला जोडलेले आहेत, व्यवस्था सगळ्या केलेल्या आहेत, त्यामुळे चिंता नाही. आज पाण्याची पातळी 42पर्यंत गेलेली अशी दिसते, पण असं जर उघड झालं तर निश्चितच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पाण्याची पातळी कमी होईल असा अंदाज वाटतो. त्यामुळं सातारला आणि आलमट्टी होण्यासाठी आमचं कॉम्बिनेशन चालू आहे, किती पाणी सोडायला पाहिजे, काय करायला पाहिजे. पण वारणा आणि कोयना हे पाण्याने भरल्यामुळं त्यांचं ड्रेन करणं पाणी हे जरुरीच पडतं, त्यामुळे हे पाणी येतं आहे. तरी पण जे पाणी येईल त्याची व्यवस्था लावणं आणि तिथल्या जवळच्या खेड्या भागातल्या लोकांच्या सगळ्यांचं, शहरातल्या लोकांच्या सगळ्यांची व्यवस्था करणं हे प्रशासनाचं आमचं काम आहे आणि ती व्यवस्था आता सगळी व्यवस्थित झालेली आहे. आज इथं थोडंसं तक्रार होती, चाऱ्याचा प्रश्न होता, पण चारा पण आता यायला लागला आहे. बोटी चारा आम्ही आणायला लागलो आहे आणि जनावरांना चाऱ्याची व्यवस्था इथं आम्ही करतोय की जनावर आता गावातून, शेतातून जनावर आपण गावात आणलेले आहेत आणि गावातल्या जनावरांना चारा देणं जरुरीच आहे. त्या पद्धतीनं चारा हे ताबडतोब उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केलेली आहे. आणि काय अडचणी असतील तर ताबडतोब संपर्क फोन दिलेले आहेत आपल्याकडे, त्या फोनमध्ये किंवा माझा फोन असेल किंवा आमचा सर्वांचे फोन असेल त्यावर आपण संपर्क साधा, ताबडतोब तातडीची कारवाई तिथं केली जाईल. कुठं मी आपल्याला सांगतो, पूर अजून बघण्यासारखा आहे, धोकादायक वाटत नाही, बघण्यासारखं दिसतो. त्यामुळं आम्ही सगळे दोन प्रतिनिधी, बापू असतील, आम्ही असो, आपले खरासाहेब आहेत, बाकी सगळे आम्ही इथले नायकवडी साहेब आपले आमदार आले, PI आले, सरपंच आले आणि बाकी इथले लोक सगळे, तहसीलदार मॅडम आले, आयुक्त मॅडम आले, आमच्या महिला कार्यकर्त्या, लाडक्या बहिणी इथं सगळ्या गावातल्या जमलेल्या आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणी का हसते ती.